नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. कोल्हापूर बाजारपेठली कॅम दर 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजारपेठली कॅम दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजवड बाजारपेठली कॅम दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट बाजारपेठली कॅम दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. खेड चाकण बाजारपेठली कॅम दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. सातारा बाजारपेठली कॅम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. धुळे लाल कांदा बाजारपेठली कॅम दर 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1210 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1410 रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा बाजारपेठली कॅम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.